शिक्षक भरती घोटाळ्यात भाजप आमदार सत्ताधाऱ्यांच्या संस्था वाचवण्यासाठी निर्दोष व्यक्तींवर कारवाई, विजय वडेट्टीवार यांचा आरोप. नागपूर विभागातील शिक्षक नोकर भरती घोटाळा चांगलाच गाजतो आहे आणि या घोटाळ्यात उभा विभागीय उपसंचालक उल्हास नरड यांच्यासह शाळा संचालक एका मुख्याध्यापकाला अटक करण्यात आली आहे. आमदार संदीप जोशी आणि प्रवीण दटके यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेऊन या घोटाळ्याच्या एस आय टी मार्फत चौकशी करण्याची मागणी असताना काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी या संपूर्ण प्रकरणामागे भाजपच्या एका आमदाराचा हात आहे आणि तो नागपूरचा असल्याचा आरोप करून खळबळ उडवून दिली आहे. भाजपच्या आमदाराला त्याचा माणूस संचालक पदावर बसवायचा आहे, यासाठी नरड यांचा बळी घेतला जात आहे. नरड यासाठी पात्र आहेत, ओबीसी असल्याने नरड यांना डावलायचं आहे, यासाठी त्यांच्या विरोधात कटकारस्थान करण्यात आलेलं आहे. ज्या आमदाराने हे कारस्थान रचलं आहे त्याचं नाव लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. माझ्याकडे पुरावे येत आहे, ते येताच त्याचे नाव उघड करणार असल्याचा इशारा वडेट्टीवारांनी दिले आहे. त्यामुळे आता शिक्षण विभागातील घोटाळ्यावरून वडेट्टीवार विरुद्ध भाजप आमदारांमध्ये वाद पेटणार असल्याचं दिसून येत आहे. शालार्थ आयडीचा वापर करून शिक्षकांची भरती झाली आहे. या घोटाळा तपासणीसाठी चौकशी समिती स्थापन केली होती. नरड हे चौकशी समितीचे अध्यक्ष होते. चौकशी करताना त्यांना संबंधित आमदाराचे लोक त्यामध्ये सापडले आहेत. सुमारे पाचशे शिक्षकांची भरती संशयास्पद आहे. सत्ताधाऱ्यांच्या संस्थांमध्ये झालेल्या बोगस भरती उघडकीस येऊ नयेत आणि त्यांच्यावर कारवाई होऊ नये यासाठी नरड त्यांच्या विरोधात तक्रार करून त्यांना अटक करण्यात आली आहे.
उपमुख्यमंत्री व्यस्त आहेत जास्त, त्यामुळे बीड असेल. आता बघा हे सगळं महाराष्ट्रात काय चाललंय. एक कुंभमेळा नाशिकमध्ये आहे. नाशिकमध्ये कुंभमेळा असताना नाशिक जिल्ह्यामध्ये पाण्यासाठी जी वणवण चाललेली आहे, एक महिलांचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहिला आहे की तिकडे कुंभमेळ्याला पाणी लागतं, कुंभमेळ्याची जोरदार तयारी, पाच हजार कोटी खर्च करणार आणि महिला जीव धोक्यात घालून पाणीसाठी विहिरीत उतरताना पाहिले. कसला कुंभमेळा करताय? महिलांच्या लोकांची तहान भागवण्यासाठी तुम्हाला ते खर्च करावंसं वाटत नाही आणि दाखवण्यासाठी कुंभमेळ्याचा दिखावा करताय, हे त्यातून दिसतंय. हे बीडमध्ये सुद्धा कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात असंच आहे. काय कायदा सुव्यवस्था राहिली आणि कोणाला न्याय मिळतोय महाराष्ट्रामध्ये? सत्ताधारी म्हणतील त्यांनाच तो न्याय. हे जे पाहिलंय आता काल परवा झालेलं प्रकरण, एका आमदाराच्या अट्टहासापायी एका निष्पाप अधिकाऱ्यांना आज जेलात राहावं लागतंय. एक आमदार आहे भाजपचा, जुन्या केसेसमध्ये त्या त्यांच्या आमदाराच्या नजदीकचे लोक त्यामध्ये सापडलेले आहेत. पाचशे लोकांच्या भरतीच्या, शिक्षकांच्या भरतीच्या प्रकरणात ते प्रकरण सतरा ते एकोणीस, एकोण सतरा पासून तेवीस पर्यंतच आहे आणि तेवीस मध्ये बसलेल्या अधिकाऱ्याला अटक करताय.
आणि दाखवत आहेत, त्याचा काही संबंध नसताना. हे कशाचं लक्षण आहे? हे सगळं जे चाललं आहे महाराष्ट्रात, बीडचं प्रकरण असू दे, महिलेचा, पालकमंत्री तिकडे एवढे मोठे नेते आहेत, एका मिनिटामध्ये त्याचा फैसला होऊ शकला असता. आता बीड तर हातातूनच गेलाय. कोणी पालकमंत्री होऊ द्या, कोणी किती दम देऊ द्या, बीड म्हणजे मला काल एका निवृत्त अधिकाऱ्याने सांगितलं परवाच्या दिवशी, ते असं म्हणाले की बीडमध्ये जर नवीन गाडी मोठी घेतली तर ती गाडीवर नजर पडली काही गुंडांची तर त्यांना ते खंडणी मागायला जातात. बिहारची बीड बिहारला लाजवेल अशा प्रकारची बीडची स्थिती करून ठेवली. आम्ही जर म्हणला की एखाद्या जिल्ह्याला बदनाम करतात म्हणताय, अरे मोडून काढा साली गुंडगिरी, हरामखोरांना ठेचून काढा, दाखवा दम तुमच्यामध्ये असेल तर, पण ती तुम्ही दाखवू शकत नाही आणि गोष्टी करताय. एका निष्पाप महिलेला न्याय देऊ शकत नसेल हे सरकार कुठल्या कामाचं आहे?
तुम्ही शिक्षक घोटाळा आरोपामध्ये एक आरोप केला, आमदार कोण आहे?
भाजपचा आमदार आहे नागपूरमधला, त्याच्या इशाऱ्यावर ही कारवाई झाली. निष्पाप माणसाला आतमध्ये जावं लागलं, काही दोष नाही त्याचा. चौकशीमध्ये उघड होईल. ज्या माणसाने सर्व तक्रारी केल्या त्या सर्व तक्रारी त्यांनी केलेल्या तक्रारी आहेत. मग चोरालाच, तक्रारदारांना चोर ठरवायचा. सायबरमध्ये ते प्रकरणामध्ये त्याला अडकवलं, त्याची तक्रार त्यांनी केलेली. सगळ्या प्रकारच्या तक्रारी त्या अधिकाऱ्यांनी केल्या की याची चौकशी, हे असं असं घटना घडल्या आहेत आणि असा बोगसपणा केलेला आहे, ते शालांत आयडीचा वापर करून भरती झालेली आहे, याच्यावर कारवाई करायचे अधिकार हे द्या म्हणून एफ आय आर दाखल केला. पोलिसांकडे पहिली तक्रार कोणाची आहे? मी जर फाईल वाचून दाखवली तर, आणि त्यालाच अडकवण्याचं काम करताय, ते कोणाला वाचवण्यासाठी? ज्यामध्ये अनेक सत्ताधाऱ्यांच्या संस्था आहेत त्यांच्यावर कारवाई होऊ नये म्हणून चोर सोडून संन्याशाला फाशी असा उलट उलटा न्याय आहे आणि त्या बिचाऱ्याला अडकवण्याचं काम झालेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.